मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग साथ आते गए और कारवा बनता गया. आपला कारवा आता मोठा झाला आहे. दोन वर्षापूर्वी महाराष्ट्राने मोठा उठाव पाहिला. आम्ही धाडसी निर्णय घेऊन महायुतीचं सरकार आणलं. हे सरकार लोकांच्या भूमिकेतलं आहे, बाळासाहेबांच्या विचारांचं आहे. पन्नास आमदार बरोबर होते, त्यानंतर तेरा खासदार सोबत आले, लाखो कार्यकर्ते आले. Devendra fadnavis यांची मला साथ लाभली, असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांच्या मनात जोश भरला. मुंबईत आयोजित महायुतीच्या मेळाव्यात मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आपलं सरकार काम करणारं सरकार आहे. मी आणि Devendra fadnavis रात्री उशिरापर्यंत काम करतो. ajit pawar हे सकाळी लवकर उठून काम करतात. हे सरकार चोवीस तास काम करणारं आहे. राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे हे आमचं स्वप्न आहे. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आम्ही जन्माला आलेलो नाही, पण सामान्य माणसाच्या आयुष्याचं सोनं कसं होईल या दृष्टीने आम्ही काम करत आहोत. महायुतीच्या मेळाव्यात उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी महायुतीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना एकत्रितपणे काम करण्याच्या सूचना दिल्या. तिन्ही पक्षाच्या प्रवक्त्यांना कानपिचक्या दिल्या. फेक नरेटिव्ह पसरवणाऱ्यांच्या ट्रॅकमध्ये आपण अडकायचं नाही असं म्हणत फडणवीसांनी आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे जागा जिंकण्याचा विश्वास व्यक्त केलाय. फडणवीस म्हणाले, लोकसभा निवडणुकीपेक्षा आपल्याला आता पंचवीस लाख मतं जास्त मिळवायची आहेत. असे जर झाले तर आपण दोनशे जागा सहज जिंकू. तेवढं पोटेन्शियल आणि ताकद आपल्याकडे असल्याचं त्यांनी म्हटलंय. फडणवीस म्हणाले, हे सरकार सर्वच नागरिकांसाठी आहे. आपण महिला भगिनींसाठी अनेक चांगले निर्णय घेतले. महिलांना एस टीमध्ये सवलत दिली. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमार्फत महिलांना मोफत गॅस वाटप करणार आहोत. तसेच राज्यातील मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णयही आपण घेतला आहे. त्यामुळे पदवी आणि पदविका शिक्षण घेणाऱ्या सर्वच विद्यार्थिनींना मोफत उच्च शिक्षण मिळणार आहे. घरात जन्म घेणाऱ्या मुलींसाठीही आपण योजना आणली आहे. माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या माध्यमातून वयाच्या अठरा वर्षापर्यंत मुलीच्या नावे एक लाख रुपये मिळणार आहे, हेही त्यांनी सांगितलंय.
या योजनेमध्ये सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या आहेत, काही काळजी करायचं कारण नाही. माध्यमांना देखील सांगू इच्छितो की आपणही लक्षात घ्या, कुठल्याही अटी शर्ती आता याच्यामध्ये नाहीत. कारण आमच्या समोर प्रश्न आले, ते जेन्युइन प्रश्न होते की या ठिकाणी समजा रहिवासी दाखला तर बाबा मध्य प्रदेशातनं किंवा दुसऱ्या भागातनं, कर्नाटकातनं त्या ठिकाणी पंधरा वर्षापूर्वी लग्न होऊन एक भगिनी इकडे आली आहे, पण आता तिचा रहिवासी दाखलाच नाहीये, तर काय करायचं? आम्ही सांगितलं हरकत नाही, नवऱ्याचा तर असेल, नवऱ्याचा दाखला, बरं तोही दाखला दाखला म्हणून कुठल्याही तहसीलदाराकडे जाण्याची आवश्यकता नाही. पंधरा वर्षापूर्वीचं मतदार यादीतलं नाव चालेल, पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड चालेल, पंधरा वर्षापूर्वीचं घर, घराचं डॉक्युमेंट असेल ते चालेल. कुठलंही पंधरा वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नवऱ्याच्या डॉक्युमेंटवर पत्नीला किंवा वडिलांच्या डॉक्युमेंटवर मुलीला त्या ठिकाणी योजना मिळणार आहे.
अधिवेशन संपल्यानंतर मी फक्त दोन दिवस मंत्रालयात थांबणार, उरलेले पाच दिवस महाराष्ट्रभर फिरणार असल्याचं अजित पवारांनी यावेळी सांगितलं. तुम्ही देखील आगामी विधानसभेच्या तयारीला लागा, यामध्ये सगळे मंत्री देखील सहभागी होतील अशी माहिती त्यांनी कार्यकर्त्यांना दिली. जर राष्ट्रवादीचा मंत्री असेल तर त्याने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना भेटावं, पण यासोबतच शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना देखील भेटण्यासाठी वेळ राखून ठेवावा. इतर पक्षातील कार्यकर्त्यांच्याही अडचणी आहेत, कामं आहेत, त्याचाही मान सन्मान ठेवायला हवा, अशा सूचना अजित पवारांनी दिल्या.